Vanasptici Olakh ह्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. बघा, जंगलामध्ये आलेलो असताना आपल्याला जी एक वनस्पती मिळालेली आहे का ती अशी वनस्पती आहे का काही लोकांना खूप पोटाचे आजार असतात. मग पोट फुगणे, खाल्लेलं पचणे नाही, खाल्लेलं पचत नाही, गॅस धरते, ॲसिडिटी वाढते, परत जुलाब होतात, साधे जुलाब असो, सेम जुलाब असो, पोटदुखीचे आजार असो, खाल्लेलं पचत नसो, तर सगळे पोटाचे आजार बरे करणारा ही बघ ही वनस्पती आहे. हे बघा, असा पाला असतो, तिला असे सफेद कलरची फुलं येतात. ही वनस्पती बघून घ्या. हिला एक कंद येतोय बघा. हे बघा बघा ही वनस्पतीची अशी पानं असतात, हिला असा कंद आहे हा. हा बघा, एक दुसरी एक वनस्पती दाखवतो तुम्हाला. ही बघा, ही वनस्पती आणि हिला असा कंद येतो खाली काळ्या कलरचा. तर हा कंद काय करायचा आहे आपल्याला, रोज सकाळी काय न खाता उपवासी पोटी हा कंद आपल्याला खायचा आहे. हा बघा, हा जो कंद आहे हा उपवासी पोटी सकाळी खायचा आहे. थोडासा खायचा बघा, मध्ये सफेद आहे हा बघा, असं इतका कंद आहे. हा कंद खायचा. हा कंद खाल्ल्याच्या नंतर तुमचं पोट दुखत असेल, खाल्लेलं पचत नसेल, पोट फुगून राहत असेल, बघा या साल्ट जरी काढलं तरी चालेल किंवा साली सगळं धुवून खाल्ला तरी चालेल. हे बघा, तुम्हाला मी खाऊन दाखवतो. बघा, हा कंद आहे ना, हा खाल्ल्याच्या नंतर पोटाचे सगळे आजार बरे करतात. पोट फुगणे, गॅस धरणे, जीर्ण पचणे नाही, काही खाल्लं तर पचून जाईल, असा हा कंद आहे. हा बघा, हा सकाळी उपवाशी पोटी फक्त सहा सात दिवस खा. ज्यांना जुना आजार आहे ना, जुन्या जुनी जरी पोटदुखी असली तरी ती पोटदुखी राहून जाते. कितीही जुनी तुमची पोटदुखी असू द्या, ती लगेच राहून जाणार. एक हप्त्यामध्ये, एक हप्ताभर तुम्हाला हा कंद खायचा आहे किंवा तुम्ही जास्त दिवससुद्धा खाऊ शकता, काही साईड इफेक्ट यांनी होत नाही. आम्ही जंगलामध्ये गेल्यानंतर भूक लागल्यावरही आम्ही हे कंद काढून खातो. मग बघा, तर असा हा कंद आहे आणि हा पोटासाठी रामबाण काम करतो. तुमच्या पोटाचा कुठलाही आजार असू द्या, शंभर टक्के बरा करणारी ही जडीबुटी हा कंद आहे. चला, अशीच माहिती घेऊन येत राहू आता दुसऱ्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. तोपर्यंत रामकृष्ण हरी.